आश्वासन भेटलो होतो त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही लवकरात लवकर हा निर्णय घेऊ परंतु त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला अजितदादा पवार यांनी असं स्टेटमेंट दिलं की पुढचे तीन वर्ष आम्ही कर्जमाफी करू शकत नाही का जाहीरनामा काढणारे तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणणारे तुम्ही खोटी आश्वासनं देणारे तुम्ही आणि आता सांगताय की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही मग तुम्ही सर शेतकऱ्यांना देत नाही की तुम्ही देणार कुणाला या देशातले व्यावसायिक लोक ज्यांच्यावर हजारो कोटी बार मला तर वाटतं बारा लाख वाट हजार कोटी काहीतरी कर्ज आहे त्या लोकांवर असे लोक तुम्ही देशभरात जाऊ देता आणि जो माझा गरीब मायबाप शेतकरी राबतोय त्याला खोटे आश्वासन देऊन हे सरकार सत्ते स्थापन करतं आणि सत्ता स्थापन केल्यानंतर आम्ही कर्ज माफी करू नाही म्हणत करू शकत नाही म्हणता आता आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटना हे शांत बसणार नाही या आठ दिवस चार आठ चार वागच्या पुढच्या आठ तारखेला आम्ही तीव्र स्वरूपाची निदर्शनं करणार आहोत आणि त्यानंतर जर आठ दिवसात पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही मुंबईला आझाद इथं आमरण उपोषण करणार आहोत स्वतःला शेतकरी मनवणारे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे बारा तारखेला शहरात येण्याची शक्यता आहे त्यांच्याशी आपण काही चर्चा करणार का किंवा त्यांच्यासमोर काही आंदोलन होण्याची शक्यता आहे आम्ही व्यवस्थित त्यांची भेट मागणार प्रशासनाला आम्ही तसा अर्ज करणार आमची भेट झाली तर आम्ही त्याच्यावर सगळी चर्चा करणार आणि जर या प्रशासनाने आम्हाला त्यांची भेट दिली नाही त्यांचा वेळ जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे निदर्शनं करणार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी <laughs> मला युतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांची फसवणूक केली असं वाटत शंभर टक्के फसवणूक केली तुम्ही जगामध्ये सर्वांना सर्व काही देता तुम्ही खासदार लोकांचा वाढ करता त्यांना वाढवता आणि ज्या शेतकऱ्याला तुम्ही आश्वासन देऊन सत्य सामील झाला त्या शेतकऱ्यांची तुम्ही फसवणूक करताय तुम्ही इलेक्शनच्या अगोदर त्यांना शब्द दिला की तुमचा अख्ख्या जगाने पाहिलं माननीय मुख्यमंत्री साहेब सात बारा कोरा करणार कोरा करणार कोरा करणार या शब्दात आहे त्यांचे भाषण व्हायरल झालेलं आहे आणि तुम्ही आज म्हणताय की आम्ही ते करू शकत नाही अरे तुमचे मंत्री हा जाहीरनामा करतोय आणि विधानमंडळात तो सांगतोय की आम्ही कर्जमाफी नाही करू शकत त्यांचा बहात्तर हजार कोटीचा घोटाळा कुठे गेला हो त्यांची कर्जमाफी कोणी केली आम्हाला उत्तर द्या एकीकडे एक म्हणायचं बळीराजा हा जगाचा पोशिंदा बळीराजाच्या शेताला शेतीमालाला भाव नाही अवकाळीचा प्रॉब्लेम आहे पीक विमा नाही आणि दुसरीकडे कर्जमाफी नाही आणि अजितदादा म्हणतात तीस तास एक मार्चच्या पहिले कर्ज भरा कुठल्याही शेतकऱ्याला कर्ज भरायचं असेल त्याला कापूस वेळा विकायचा असेल त्याला सोयाबीन विकायचं असेल तर त्याला विकायला सुद्धा आठ दिवस दहा दिवस लागतात आणि हे खोटे आश्वासन देऊन अठ्ठावीस तारखेला निर्णय घेता आणि एकतीस तारखेच्या कर्ज भराव म्हणता कर्ज भराव म्हणता नाही हे शेतकऱ्याला मरणाला आत्महत्या करायला प्रोत्साहन देत आहे दे। कुठला शेतकरी ज्याच्या मागं मुलं आहे मुली आहे त्यांना लग्नाचा कार्यक्रम करायचं आहे त्यांना लग्न करायचे ते वर्ष वर्ष चार चार वर्ष त्याची तयारी करत आहे आणि हे तीन दिवसात त्यांना कर्ज भरायला सांगताय हे सरकार शेतकरी विरोधी शेतकऱ्याचा दुश्मन आहे आहे महाराष्ट्र शेतकरी संघटना आम्ही हे आंदोलन शेवटपर्यंत नेणार जोपर्यंत माझ्या मायबाप शेतकऱ्यांना मा न्याय मिळत नाही जोपर्यंत शेतकऱ्यांची कमी माफी होत नाही तोपर्यंत आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटना शांत बसणार नाही शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जर शेवटी आम्हाला कर्जमाफी केलीच नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार आणि आमरण उपोषण करून जर हे सरकार हरत नसेल तर शेवटी मी स्वतः सर्वात अगोदर अगोदर करणार आठ दिवसापासून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी मी संपूर्ण शेतकऱ्यांचे उभे पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले आता याचे पंचनामे कधी होणार आणि याची भरपाई कधी भेटणार असं वाटतंय का याबाबत सरकार पॉझिटिव्ह आहे काहीतरी मदत मिळेल काय पंचनामे झाले का तपर पंचनामे झालेले नाही अजून काहीही पंचनामे झालेले नाही कालच परत एवढं वादळी झालं पंचनामे वगैरे कुठले झालेले नाही आमचं प्रथम प्राधान्य कर्जमाफी राहील आणि त्यानंतर प्रत्येक जिल्हा वाईज आम्ही प्रत्येक कलेक्टरला काल कलेक्ट यांना आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही तिथं निवेदन देणार आणि पंचनाम्याचा सुद्धा आम्ही तिथं फॉलोअप घेणार पावसाळ्यात जे हे झाले होते ज्यांचं नुकसान झालं अतिवृष्टीमुळे अजून त्यांनाच भरपाई नाही मिळाली ना त्यांच्या ले त्यांना विमा दिवसा एक रुपयात विमा देणार हे सुद्धा आश्वासन सरकारने दिलं होतं हे सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं त्यां नाहीये महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना शेतकरी संघटना तुमच्या आंदोलनामध्ये या शेतकरी बाकीच्या शेतकरी संघटनेनं सहभागी करून घेणार शेतकरी बांधवांना आम्ही सामील करून घेणार कारण या अगोदर बऱ्याच लोकांनी शेतकऱ्याच्या नावावर संघटना काढून आपले खिशे भरून सत्तेत सामील झाले आता हा लढा कुणी नेत्यांचा नाहीये पुढे राजकारणीचा नाहीये आणि आम्हाला कुठलं पदही नको शे आम्हाला फक्त आम्ही शेतकरी बांधवांना सोबत घेऊन शंभर टक्के हो। तुमच्या शिष्टमंडळ आम्हाला त्यांनी शब्द दिला होता आम्ही पंधरा दिवसापूर्वी त्यांना भेटलो होतो त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही याच्यावर लवकरच निर्णय घेणार आहोत आणि तुम्हाला आता अधिवेशन चालू होतं त्यावेळेस अधिवेशन आता वेळ नाहीये तुम्हाला मी एक वेळेस वेळ देईल त्यावेळेस तुमची चर्चा करू पण त्याच्यानंतर यांचं असं निघालं की आता कर्जमाफीच नाही त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करून कमी